गाडी क्रमांक 27 सुटला आणि 27 मध्ये दोन गाड्या बाद झाल्या आणि दोनच गाड्या पळतायत. दोघात लढत चालू आहे. अड्याळ बकासुर आणि मथुर पळतोय आणि त्याच्या पड्याला आसगावकर पळतायत. दोघात सुंदर अशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि इकडं निर्वाण वर्चस्व. वळवा 28 वळवा या मैदानातला 28 वळवायचा आहे. चला गाड्या सोडून येणार बाहेर चालत या. मागा 28 सुटतोय. क्रमांक 27 चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी मथुर बकासूर फॅन्स क्लब या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचा त्यावरती बसलेला बबलूचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.